हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग असा ढोकळा बनवलेला आहे. बघा किती छान झालेला आहे आपला हा ढोकळा, एकदम स्पंजी असा झालेला आहे. आपल्या ढोकळ्याला जाळी बघा किती छान पडलेली आहे. खूप छान झालेला आहे आपला हा ढोकळा. चला तर मग आपण हा ढोकळा कशा प्रकारे बनवला हे आपण रेसिपीमध्ये बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपण खमंग ढोकळा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेले ते बघूया. येथे मी घेतले आहे डाळीचे पीठ एक वाटी चाळून घेतलेले, चार टेबल स्पून जाड रवा, अर्धी वाटी दही, मीठ, हळद, हिरव्या मिरचीचे तुकडे, कडीपत्ता, मोहरी, कोथिंबीर आणि येथे घेतले साखर, तेल, येथे घेतलंय खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर. येथे आपण डाळीचे पीठ हे चाळूनच घेतलेले आहे, कारण डाळीचे पीठ चाळल्यामुळे ढोकळ्याला खूप छान जाळी पडते, त्यामुळे पीठ हे चाळूनच घ्यावे. आपण येथे डाळीचे पीठ घेतलेलं आहे, रवा, दही, मीठ. आपल्याला येथे हळद ही खूपच कमी वापरायची आहे. बघा इतकीच वापरली आहे आपण हळद. थोडी साखर, जवळजवळ एक चमचा साखर आपण इथे टाकलेली आहे. तेल. येथे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि त्याचे किती किती प्रमाण घेतलेले आहे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन आपण बघू शकता. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचे हे मिश्रण आपल्याला. आपल्याला हे मिश्रण एकाच दिशेने फेटायचे. बघा अशा प्रकारे ठेवायचे आपल्याला हे मिश्रण, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही.
आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता हे पंधरा किंवा वीस मिनिटं झाकून ठेवणार आहोत. येथे आपले पंधरा मिनिटं झालेले आता. आता आपण यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, आपल्याला इथे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण परत एका दिशेने हे मिश्रण फेटून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण छान असं फेटून घेतलेलं आहे. आता मी येथे एक टीन घेतलेला आहे आणि त्या टीनला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण या टीन मध्ये ओतून घेऊया. आपण आता हे अशा प्रकारे टॅप करून घेऊया. आता आपण याला वाफवून घेऊया. आता आपण येथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि आपण गॅस चालू केलेला आहे. आता आपल्या पाण्याला उकळी येत आहे. आपल्याला हे अगोदरच प्रीहीट करून घ्यायचे आहे. बघा, आपल्या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. आपण आता टीन त्यामध्ये ठेवून घेऊया. आता आपण हे पंधरा मिनिटांसाठी वाफवून देऊया. पातेल्यावर झाकण ठेवूया. सुरुवातीला आपण हाय गॅस ठेवणार आहे पाच मिनिटं, नंतर दहा मिनिटं मीडियम गॅस ठेवणार आहे.
आता आपण झाकण उघडून बघूया, चेक करून बघूया आपण झाले की नाही. बघा, आपल्या या कांडीला बिलकुल मिश्रण चिटकलेलं नाहीये. याचा अर्थ असा की आपलं हे पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे थंड होण्यास बाजूला ठेवूया. आता आपण फोडणी तयार करूया. येथे आपण एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपण आता तेल टाकूया. आता आपण हे तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. बघा, आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण येथे मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया. आता या पाण्याला आपण छान अशा प्रकारे उकळी येऊन देऊया. त्यामध्ये साखर, मीठ, बघा छान उकळी आलेली आता. आता आपण गॅस बंद करूया. बघा, आपले हे मिश्रण आता थंड झालेले आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया.
बघा किती छान झालाय आपला ढोकळा, खूप स्पंजी झालेला आहे. तुम्ही माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा. बघा किती छान झालेला आपला हा ढोकळा. आता आपण हा अशा प्रकारे करून घेऊया. आता आपण हा कापून घेऊया. आता आपण याचे पीस करून घेतलेले आहे. बघा किती स्पंजी झालेला आपला ढोकळा, खूप स्पंजी झालेला आहे. बघा अशा प्रकारे आपण हे पीस मोकळे करून घेतलेले आहे. आता आपण यावर फोडणी टाकूया. आपण हा ढोकळा लगेच खाणार नाहीये, दहा पंधरा मिनिटांनी आपण हा ढोकळा खाणार आहोत. आता यावर आपण कोथिंबीर टाकूया.
बघा आपला येथे ढोकळा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. बघा किती छान झालेला आहे आपला हा ढोकळा. खूप स्पंजी असा झालेला आहे. तुम्ही येथे बघू शकता. जाळी बघा किती छान पडलेली आपल्या ढोकळ्याला. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा. खूप छान झालेला आहे आपला हा ढोकळा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.